का रे दुरावा या लेखाचं वाचन मी करतोय. लेखक वसंत गणपतराव जाधव, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. का रे दुरावा. थाटामाटात आणि राजेशाही समारंभात उद्घाटन झालेला आणि अगदी काही दिवसांपूर्वीच वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला पूल एकाएकी खचल्याची बातमी ऐकली. बातमी तर अनपेक्षित होती, पण असं काही होणं अशक्य कोटीतलं मुळीच नव्हतं. असं काही पहिल्यांदाच घडतही नव्हतं. सुखकर प्रवासाची हमी देणारा आणि ऐलतीर पैलतीरांशी संलग्न राज्य महामार्गांना जोडणारा अभेद्य दुवा अनपेक्षितपणे अल्पावधीतच खिळखिळा झाल्यामुळं चर्चेला उधाण आलं. चर्चा तर होणारच. स्ट्रक्चरल ऑडिटसाठी तज्ज्ञांना पाचारण करण्यात आलं. जनक्षोभ शमवण्यासाठी चौकशी समिती नेमण्यासारखा दुसरा हुकमी उपाय नाही, ही बाब पुन्हा एकदा अधोरेखित झाली. वेळ जाईल तसं घटनेचं गांभीर्य आपोआप कमी होतं. सामान्य जनांच्या विस्मरणशक्तीचं कौतुक करावं तेवढं थोडंच. काही दिवसातच तज्ज्ञांच्या समितीचा निकृष्ट बांधकामाचा अहवाल प्रसिद्ध झाला. लोखंडी गज, दगड आणि विटांमध्ये एकजिनसीपणा राहावा, त्यांनी एकत्र राहून बांधकामाची मजबूती भक्कम करावी म्हणून त्यांना सांधणाऱ्या मोकळ्या भागांमध्ये, फटींमध्ये, सापटींमध्ये सिमेंट, वाळू आणि तत्सम अन्य मालांचं योग्य प्रमाणातलं मिश्रण भरण्यात कमालीचा हलगर्जीपणा झाला होता. सिमेंटबरोबरच लोखंडही अत्यंत सुमार दर्जाचं वापरण्यात आलं होतं. त्यामुळं स्तंभांचं बांधकाम एकजीव, एकजिनसी आणि भक्कम होण्याच्या ऐवजी आतून पोकळ आणि कमकुवत राहिलं होतं. पुलाचे स्तंभ पुलाचा भार पेलायला पुरेसे मजबूत बांधले गेलेले नव्हते. प्लास्टर काम मात्र सफाईदार होतं. पाहता क्षणीच डोळ्यात भरावं असं. आतल्या त्रुटी दृष्टीला पडणार नाहीत याची पुरेपूर काळजी घेण्यात आली होती. काय भुललासी वरलिया रंगा. तज्ज्ञांनी तीव्र आक्षेप घेत ठेकेदारावर ठपका ठेवला. गुन्हा दाखल करण्याची शिफारस केली. त्याचं नाव काळ्या यादीत टाकण्याची सूचनाही केली ब्लॅकलिस्टला. आणि विशेष म्हणजे निविदा मंजूर करण्याच्या निर्णयावर सुद्धा गंभीर ताशेरे ओढले. काळ्या नावांच्या यादीला आता पुरवणी जोडण्याची वेळ येऊन ठेपली होती. पोकळ स्तंभावर अंथरलेला पूल सुखकर आणि निर्धोक प्रवासाची हमी देत होता. ठेकेदाराच्या धाडसाचं करावं तेवढं कौतुक थोडंच होतं. असतील कोणाचे आशीर्वाद, त्याशिवाय असं धाडस करायला कोणी धजावतही नाही.
धोकेदायक पुलाच्या उभारणीनं अगोदरच स्वस्त करून ठेवलेल्या प्रवाशांच्या मरणापूर्वीच गाजावाजा करत जल्लोषात उद्घाटन झाल्याच्या घटनेला उणपुरं वर्षही झालं नाही तोच पुलाचंच मरण याची देही याची डोळा पाहण्याचं दुर्भाग्य जनतेला लाभलं. तज्ज्ञांचा अहवाल स्पष्ट होता. दगड विटांमध्ये कमालीचा दुरावा होता. या दुराव्यामुळं प्रत्येक दगड वीट स्वतःला सार्वभौम समजू लागले होते आणि सवतासुभा निर्माण करण्याच्या अदृश्य ईर्ष्येनं त्यांना इतरांशी जुळवून घेण्याची आवश्यकता वाटेनाशी झाली होती. पूल पेलण्याची जबाबदारी आपण सोडून इतर सगळ्यांची आहे असं प्रत्येकालाच वाटू लागलं होतं. आपण काय करतो आहोत याचंही भान त्यांच्यापैकी कुणालाच राहिलं नव्हतं. निर्जीव झाले म्हणून काय झालं, एकमेकांशी जुळवून घेण्याची आवश्यकता त्यांनाही वाटली नसावी. मित्र हो, आपल्या समूहामध्ये तरी यापेक्षा वेगळी स्थिती काय आहे? जबाबदारीची जाणीव लोप पावत असल्याचं भीषण वास्तव आपण रोज अनुभवतोच ना. जबाबदारी म्हटलं की माझी सोडून बाकी सगळ्यांची आहे ही भावना दिवसेंदिवस बळावते. मला काय फरक पडणार आहे असा आत्मघातकी विचार प्रत्येकजण करू लागलाय. दगडविटांसारखे आपणही निर्जीव आणि पाषाण हृदयच झालो आहोत ना. जबाबदारीच नको अशी मानसिकता वाढीला लागली आहे. स्वार्थी आणि आपमतलेबीपणा हेच जणू जगण्याचे आयाम झाले आहेत. विनाशकाले विपरीत बुद्धी. दुसरं काय, मन विषण्ण झालं, मनात वेगळ्या विचारांचं तांडव सुरू झालं. भिंती दुरावा निर्माण करतात तर पूल जोडण्याचं, जे दुरावा कमी करण्याचं काम करतात. हा विचार वर्षानुवर्ष मनावर घट्ट बिंबलेला. तडे जाण्यामुळं दोघांच्याही कामावर आणि निर्मितीवर प्रश्नचिन्ह. विधायक आणि विध्वंसक यामधली सीमारेषा आता दृष्टीलाच पडेनाशी झाली आहे. आपल्या हिताचं काय, अहिताचं काय हे ठरवण्यासाठी आवश्यक असणारा विवेक आपण हरवून बसलो आहोत. विचारांची गाडी वळसे घेत घेत वेगळ्या धोकादायक वळणावर येऊन स्थिरावली. माणसा माणसांमध्ये दुरावा का निर्माण होतो? स्वतःला जोखण्यापूर्वीच इतरांशी जीवघेणी स्पर्धा करण्यासाठीचा आतताईपणा माणूस का करतो? समजूतदारपणाचा अभाव, श्रेष्ठत्व सिद्ध करण्यासाठीचा अनाठाई अतिउतावळेपणा, इतरांना तुच्छ लेखण्याचा उर्मटपणा आणि जीवघेणी स्पर्धा कशासाठी सुरू करावी, केव्हा सुरू करावी, कुठं थांबवावी याचं कोणतंही ज्ञान आणि भान नसल्यामुळं दुराव्यामधली अदृश्य दरी अधिकाधिक रुंदावत चालली आहे. पण लक्षात कोण घेतो? आणि लक्षात येऊनही कुणी शहाणं व्हायला तयार नाही. मीच मोठा शहाणा असं प्रत्येकाला का वाटतं ठाऊक नाही.
प्रत्येकजण स्वतःच्या वेगळ्या कोशात आणि वेगळ्या विश्वात रममाण होऊ पाहतोय. कुणाचंच कुणाला घेणं देणं राहिलेलं नाही. सामाजिक उत्तरदायित्व तर फार दूरची बाब झाली. दिवसागणिक असह्य होणारा दुरावा आता अधिक जोमानं बाळसं धरू लागलाय. आपलेपणाची नैसर्गिक ओढ, समजूतदारपणा, मनाचा मोठेपणा, संवेदनशीलता, सौजन्यशीलता, ममत्व, कणव, करुणा, दया, माया, क्षमा, प्रेम, जिव्हाळा इत्यादी घटकांचं अस्तित्व हे परस्परांची मनं सांधण्यासाठी, माणसांना जोडण्यासाठी आणि एकत्र ठेवण्यासाठी सिमेंटसारखं काम करत होतं. हळूहळू हे घटक अर्थशून्य, अस्तित्वहीन आणि नामशेष होऊ लागल्याचं चित्र आपल्या पुढे येत आहे. मनामनातला दुरावा वाढतोय. वाढलेल्या दुराव्यामुळं आपली अधःपतनाकडे वाटचाल सुरू झाली आहे. आपापसातल्या संघर्षाचे पडघम वाजू लागलेत. आपपरभाव वाढीला लागलाय. माणूसच माणसाचा वैरी होतोय. मृत्युंजयकार शिवाजी सावंतांनी एका ठिकाणी असं लिहिलंय, परमेश्वरानं निर्माण केलेल्या या चराचर सृष्टीमधला सर्वात क्रूर प्राणी जर कोणता असेल तर तो मानव आहे. एक सिंह आपली भूक भागवण्यासाठी कधीही दुसऱ्या सिंहाला मारून खात नाही, पण स्वार्थानं पछाडलेला माणूस आपला स्वार्थ साधण्यासाठी एक नव्हे, दोन नव्हे तर हजारो माणसांना ठार मारायला हे मागं पुढं पाहत नाही. सूरज न बदला, चांद न बदला, ना बदला रे आसमान, कितना बदल गया इंसान. ही काव्यपंक्ती थेट काळजालाच जखम करते. बुद्धिभेद करणाऱ्यांनी तथाकथित बुद्धिवंतांवर आपला वरचष्मा कायम ठेवलाय हे सांगण्यासाठी वेगळ्या ज्योतिषांची आवश्यकता आता राहिलेली नाही. असो, जीवनाच्या या अदृश्य कुरुक्षेत्रावर आत्मघातकी विचारांच्या आणि कुटील मानसिकतेच्या फौजांची जमवाजमव सुरू झालेलीच आहे. सवत्या सुभ्यासाठी आणि श्रेष्ठत्वासाठी सुरू होणाऱ्या संघर्षाची ठिणगी केव्हाच ठिकठिकाणी पडू लागली आहे. स्वतःला आणि जगाला वाचवण्याची याहून अधिक योग्य वेळ कदाचित पुन्हा आपल्या हाती लागणार नाही. उर्दू शायर महशर बदायूनी म्हणतात, अब हवाएं ही करेंगी रोशनी का फैसला, अब हवाएं ही करेंगी रोशनी का फैसला, जिस दिए में जान होगी वो दिया रह जाएगा, जिस दिए में जान होगी वो दिया रह जाएगा. हा दुरावा लवकरात लवकर संपुष्टात येण्याची अपेक्षा करूया. मित्र हो, आपलं हित त्याच्यातच दडलेलं आहे. Let us hope for the best.
का रे दुरावा या लेखाचं अभिवाचन आपण ऐकलं. लेखक वसंत गणपतराव जाधव, पुणे. त्यांचा mobile number nine eight eight one four nine zero one seven zero. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.